आणि आज रोजी या ठिकाणी यवतमाळ येथील नामवंत डॉक्टर ज्यांचा जन्मदिवस, ज्यांनी सकाळी सकाळचं मॉर्निंग वॉक ग्रुप आहे आणि मॉर्निंग वॉक ग्रुपच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वांची एकजुटीने सर्व मित्रमंडळी जुळली आणि मित्रमंडळींनी ठरवले की डॉक्टर उदय बिडकर सरांचा जन्मदिवस आपल्या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रातील बेघर बांधवांना भोजनदान देऊन या ठिकाणी साजरा करावा. या सर्व डॉक्टर मंडळी तथा सर्व सकाळी फिरणारी मंडळी जे 60 जवळपास पार आहेत आणि सर्व या ठिकाणी येऊन वाढण करतात आहे आणि बेघर प्रभूजी या ठिकाणी आनंदाने भोजन करतात आहे. यासोबतच आदरणीय संपूर्ण टीम आमचे नंददीप फाउंडेशनची या ठिकाणी भोजराज भाऊ गजबे सुद्धा या ठिकाणी आहेत, सर्वांना लाईनमध्ये लावत आहेत. यासोबतच या ठिकाणी सकाळचा मॉर्निंग वॉक ग्रुप आदरणीय उदयजी बिडकर सर यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आलेले आहेत. शंतनुजी पटले सर, आदरणीय Prakash Mohad sir income tax officer आहेत. यासोबतच आदरणीय उदयजी मोरे सर, आदरणीय कैलासजी भरती जे मॉर्निंग वॉक ग्रुपचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी बेघर प्रभूजींना भोजन सेवेकरता येण्याचा या ठिकाणी आनंद घेतात आहे. या ठिकाणी आदरणीय प्रल्हादजी हिंगमिरे काका या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रल्हादजी हिंगमिरे काका आमच्यासोबत आपण नेहमीच पाहता मित्र यूट्यूब चॅनलला हिंगमिरे काका नेहमीच आपल्याला दिसतात आहे आणि पेशंट घेण्यासाठी सुद्धा काका आमच्यासोबत नेहमीच येतात आहे. यासोबतच मार्गदर्शनसुद्धा करतात. यासोबतच डॉक्टर पंकज पवार सर या ठिकाणी आलेले आहेत. यवतमाळ येथील आयुर्वेद स्पेशलिस्ट डॉक्टर पंकज पवार सर या ठिकाणी येऊन वाढण करतात आहे. यासोबतच संपूर्ण मॉर्निंग वॉक ग्रुप या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहतो आहे Nandadip Foundation live, कारण बरेच दिवस झाले मित्र आम्ही Nandadip Foundation live आम्ही आलो नाही, जवळपास 8 दिवस झाले. 8 दिवसानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी आज लाईव्ह आपण Nandadip Foundation Yavatmal live आपण पाहतो आहे. आदरणीय यवतमाळचे नामवंत डॉक्टर आहेत, I specialist आहेत, ज्यांच्याकडे भरपूर गर्दी असते, तरीही आपला अमूल्य वेळ, वेळाचा वेळ काढून या ठिकाणी वाढण करण्यासाठी सर आलेले आहेत. सरांचे मनापासून आभार. आणि या ठिकाणी संपूर्ण मंडळी, मित्र मंडळी जे सकाळी फिरायला जातात आणि सर्व मंडळी या ठिकाणी येऊन वाढण करतात आहे. सर्वांचे मनापासून आभार. आणि सर्व बेघर बांधव आपण पाहतो आहे या ठिकाणी भोजन करतात आहे. कोणी कोणी टेबलवर बसून आहेत, परंतु आनंदी आहे. आनंदी है ना? अच्छा खाना है. क्या खाया खाना में? खाने में क्या क्या है भैया आज?
दाल.
हाँ.
भाजी.
Mix veg.
मिसळ.
ये क्या है? दूध है. ये क्या है? दाल है, रोटी है. चावल नहीं लिया बंडू भाई? क्यों नहीं लिया चावल तूने?
चावल नहीं.
नहीं होना चावल. ठीक है, खा, आराम से खा. और रोटी होना तो और ले.
हाँ.
सगळ्यांना पोटभर जेवण या ठिकाणी दिलं जातं. आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे जवळपास 500 बेघर बांधव 2 वर्षामध्ये बरे होऊन घरी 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 पोहोचलेले आहेत, ज्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. आणि पुनर्वसन झाल्यानंतरही ते बेघर बांधव आजही घरी आहेत. ज्यांना आपण वर्षभराआधी, 2 वर्षाआधी घरी सोडलेलं आहे, ते सुद्धा आज घरी आपल्या घरी आनंदाने राहतात आहे आणि ज्यांना घरचे सांभाळतात सुद्धा आहे. कारण मानसिक संतुलन हरवले आणि काहींचे मन भान हरवल्यामुळे ते भटकले आणि भटकून त्यांनी रस्ता धरला. अनेक राज्यातून, 17 राज्यातून आपण आपले बेघर बांधव 17 राज्यात पोहोचलेले आहेत आणि नेपाळ, बांगलादेश अशा ठिकाणी सुद्धा आम्ही Nandadip Foundationची टीम त्यांना बरं करून घरी सोडण्याचं काम करते आहे. यवतमाळ येथील सर्व नामवंत डॉक्टर या Nandadip Foundationला मदत करतात आहे, कारण डॉक्टरांच्या सेवेशिवाय ही सेवा अधुरी आहे आणि या सेवेमध्ये सर्वात मोलाचं कार्य यवतमाळचे नामवंत डॉक्टर करतात आहे. आदरणीय मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम सर सतत सातत्याने दर आठवड्याला येऊन या ठिकाणी औषधी देतात आहे आणि उपचारसुद्धा करतात आहे. त्यामुळे पेशंट बेघर प्रभूजी या ठिकाणी बरे होतात आणि नित्यनियमाने त्यांचा सकाळपासून जो दिनचर्या, दिनक्रम आहे तो अगदी सकाळी 8 वाजेपासून तर सायंकाळपर्यंत त्यांच्या हाताला काम दिलं जातं आणि हाताला काम दिल्यानंतर त्यांना 2 वेळचं भोजन, नाश्ता, चहा हे सर्व दिल्यानंतर पेशंट लवकर बरे बरे होतात आहे. बेघर बांधव बरे, प्रभूजी लवकर बरे होऊन घरी जातात आहे. काही बेघर बांधव घरा आतमध्ये आहेत, निवारा केंद्राच्या आतमध्ये आहेत, ज्यांना जाग्यावर नेऊन भोजन दिलं जातं आणि काही अपंग आहेत, ज्यांना हात नाही, ज्यांना पाय नाही, त्यांना चालता येत नाही, परंतु निराधार आहेत, निराश्रित आहेत, ज्यांना परिवारसुद्धा सांभाळायला, परिवारसुद्धा घरी घरात परिवारातला एकही माणूस जिवंत नसल्यामुळे अशा निराधारांचे या ठिकाणी सांभाळ केला जातो. कोणाला हात नाही तर कोणाला पाय नाही, असेच सुद्धा या निवारा केंद्रावर निवारा घेतात आहे. परंतु माणूस म्हणून त्यांना जगता आलं पाहिजे, यासाठी Nandadip Foundation Yavatmal या ठिकाणी कार्य करते आहे, सेवा कार्य करते आहे आणि आपल्या सर्वांची साथ या निवारा केंद्राला असल्यामुळे हा प्रकल्प यशस्वी होतो आहे. मित्र हो, Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राने आजपर्यंत जवळपास 628 बेघर बांधवांना निवारा दिलेला आहे आणि 628पैकी 500 बेघर बांधव बरे होऊन घरी परतलेले आहेत. हा विशेष रेकॉर्ड आहे. 2 वर्षामध्ये हा रेकॉर्ड तयार झालेला आहे आणि भविष्यात लवकरच अजून 500 बेघर बांधव एका ठिकाणी निवारा घेतील अशी व्यवस्था नंददीप फाउंडेशन करणार आहे आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद या नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी लागणार आहे, कारण मोठा प्रकल्प यवतमाळमध्ये तयार होणार आहे, ज्या ठिकाणी 500 बेघर बांधव निवारा घेतील आणि सर्वांची साथ, सर्वांचा आशीर्वाद नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी असल्यामुळे ती सेवासुद्धा आपण लवकरच यशस्वी करणार आहोत. पुढल्या महिन्यात, या 2 महिन्यामध्ये जवळपास निवारा केंद्राचे कामसुद्धा सुरू होणार आहेत. 3.5 एकर जागा दानसुद्धा मिळालेली आहे. जवळपास 50 लाख रुपयाची शेती नंददीप फाउंडेशनला दान मिळालेली आहे आणि या दानातून त्या मिळालेल्या जागेमध्ये जवळपास 500 बेघर बांधव बसतील अशी त्या ठिकाणी व्यवस्था होणार आहे आणि यवतमाळकर या ठिकाणी या सेवेसाठी सज्ज आहेत. यवतमाळातील डॉक्टर सज्ज आहेत. डॉक्टर मंडळींचे खूप मोठे सहकार्य नंददीप फाउंडेशनला आहे. ए विजू, भातच घेतला का तू? ठीक आहे. हा विजू आहे मित्र, माहूरच्या समोर वाई बाजार येथून आणलेला आहे आणि त्याला हात नाही आहे. एका हातामध्ये त्याचा किडी पडल्यामुळे त्याला गँगरिंग झाला होता आणि गँगरिंग झाल्यामुळे त्याचा हात कापावा लागला आणि आज एकच हात त्याचा आहे आणि तो एका हाताने फक्त भात जेवतो आणि पोळीचे कुटके त्याला करून द्यावं लागते. पोळीचे कुटके करून दिल्यानंतर तो पोळी जेवतो. ए, कोण आहे रे?